आत्ताच झालेल्या <clears throat> बैठकीमध्ये जेव्हा मी पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलो होतो तेव्हा मी गाळ संदर्भात बैठक घेतलेली, गाळ उपसा संदर्भात बैठक घेतली आणि तेव्हाच मी आपल्या सगळ्यांना जाहीर केलेलं की मी येणाऱ्या चोवीस तारखेला दुसरी बैठक माझी होईल आणि निर्णय त्या संदर्भात घेतला जाईल. आणि कुठून हे मोहीम आम्ही गाळ काढण्याची जी जिल्ह्यामध्ये आम्ही मोहीम सुरू करणार आहोत त्या संबंधित आम्ही प्राधान्यक्रम ठरवलेले आहेत. साधारण आम्ही क्रायटेरिया असा धरला आहे किंवा बेस असा धरला आहे की गेल्या दोन तीन वर्षामध्ये मोठा पाऊस पडल्यानंतर पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर कुठे कुठे ही पूर परिस्थिती निर्माण झाली होती, कुठल्या कुठल्या भागामध्ये झाली होती, त्याची एकंदरीत माहिती मी संबंधित डिपार्टमेंटला घ्यायला लावली आणि मग त्याच भागांमध्ये पहिलं आपलं हे काम सुरू करायचं गाळ उपसण्याचं, जेणेकरून त्याचा इफेक्ट, त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपल्याला मिळतील आणि नागरिकांना त्याचा फायदा होईल. जसंच हा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर असंख्य लोकांचे जिल्हाभरचे निवेदनं माझ्यापर्यंत आलेले आहेत. मी आपल्या माध्यमातून आश्वस्त करेन की प्रत्येकाला न्याय देण्याचं काम आमचं सरकार आणि प्रशासन आणि पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने करणार आहे. पण आम्ही प्राधान्यक्रम ठरवलेले आहेत आणि प्राधान्यक्रमाच्या अनुसार आम्ही एक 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 सगळे कामं घेऊ, फक्त प्राधान्य क्रमांकाच्या अनुसार घेऊ, जेणेकरून मुख्य जो आमचा उद्देश आहे की गा यावेळी पूर परिस्थिती आपल्या निर्णयामध्ये जिल्ह्यामध्ये निर्माण होता कामा नये, त्यानुसार ही चार कामं आम्ही एक फेब्रुवारीपासून सुरू करणार आहोत. आणि त्याच्यानंतर दुसरीही यादी आम्ही तयार केलेली आहे निवेदनाच्या अनुसार. एक फेब्रुवारीला जानवली नदी उर्सुला हायस्कूलच्या इथले गाळ साठण्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत, गाळ काढण्याचं. दुसरं काम आहे तेरेखोल नदी बांदा, हे दुसरं काम घेणार आहोत. तिसरं असेल डॉक्टर आंबेडकर नगर कुडाळ. चौथं आहे पीठढवळ नदी ख्रिश्चनवाडी कुर्ली कर्ली नदी कुडाळ. अशी ही चार कामं आम्ही एक फेब्रुवारीपासून आम्ही सुरू करणार आहोत. येणाऱ्या सव्वीस तारखेला आपल्याला उर्वरित यादी पण आम्ही जाहीर करू, जेणेकरून पुढची कामं टोटल अशी नऊ का नऊ नद्या नऊ स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केले आहेत, ज्याच्यामुळे पूर परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात येईल. जिल्हा नियोजनमध्ये उपलब्ध असलेली निधी जवळपास दोन कोटी आहे आणि जादा एक अडीच कोटीची निधी म्हणजे साडेचार कोटीची निधी आपल्याला ह्या कामाच्या दृष्टिकोनातून लागणार आहे. ती उपलब्ध कशी करायची त्या संबंधित मी आणि कलेक्टर आम्ही त्याच्यावर काम करणार आहोत. पण आम्ही मी एक सूचना जिल्हा प्रशासनाला अशी दिलेली आहे की सगळीच सगळंच काय शासनाच्या पैशावर अवलंबून न राहता आपण पी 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 म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या माध्यमातून ह्या गाळ काढण्याचा कार्यक्रम आपण घ्यावा असे मी सूचना दिल्या आहेत. त्याच अनुसार आम्ही क्रीडाईशी बोलणार आहोत. क्रीडाईमध्ये जे व्यावसायिक आहेत आमच्या जिल्ह्यातले त्यांना आम्ही विश्वासात घेऊन त्यांनाही रेतीची गरज लागते, मग त्यांनी त्यांची मशिनरी लावून या संबंध आता काय होणार, जेव्हा आपण गाळ काढू तर हे सगळं तिकडेच साठलं जाईल, त्याच्यामुळे दुर्गंधी आणि विविध गोष्टींचा पा प्रश्न निर्माण होतील. म्हणून आम्ही तोडगा काय काढला, यापेक्षा या व्यावसायिकांशी बोलावं. जिल्ह्यातले जे दोन मोन दोन मोठे दोन तीन कामं चालू आहेत, रस्त्यांची किंवा अन्य विषयांची जी कामं चालू आहेत त्या कॉन्ट्रॅ कॉन्ट्रॅक्टदारांशी कलेक्टर स्वतः बोलतील, त्यांनाही या सगळ्या रेतीची आणि ह्याची गरज भासेल, मग त्यांना ह्या कामामध्ये सामावून घ्यायचं, त्यांच्या मशिनरी वापरायच्या, जेणेकरून शासनाचे पैसे आपल्याला कमी लागणार आणि त्यांनाही त्यांचंही काम होईल आणि आपलंही गाळ काढण्याचं काम होईल, जेणेकरून सगळ्यांचाच फायदा या निमित्ताने होणार, शासनाचाही पैसा वाचेल, जेणेकरून तो पैसा आम्ही जिल्ह्याच्या अन्य विकास कामासाठी वापरू शकू. म्हणून या दृष्टिकोनातून आमचं नियोजन आम्ही गाळ काढण्याच्या संदर्भात सुरू केलेलं आहे. तसंच पहिलं काम म्हणजे पहिला प्रयत्न आम्ही एक फेब्रुवारीपासून करता करणार आहोत. त्या त्या भागातले जे दोन्ही आमचे सन्माननीय आमदार साहेब आहेत त्यांनाही विश्वासात या बाबतीमध्ये डिपार्टमेंट घेईल, त्यांचेही आग्रह त्यांचीही कडून मागण्या या संबंधित आमच्याकडे आल्या होत्या. म्हणजे म्हणजे सन्मान्य nileshranne साहेब आणि सन्मान्य deepakkesarkr साहेब आणि आमचे खास खासदार सन्मान्य राणे साहेब या सगळ्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आणि महायुतीचे जेवढे आमचे पदाधिकारी आहेत त्या सगळ्या जणांना विश्वासात घेऊन हे कामाची सुरुवात एक फेब्रुवारीला आम्ही सिंधुदुर्ग प्रशासन म्हणून आणि पालकमंत्री म्हणून आम्ही या कामाची सुरुवात एक फेब्रुवारीपासून करतो आहोत. धन्यवाद.